मंगळवारी रात्रीची वेळ. महाराष्ट्र कर्नाटक सीमाभागातल्या विजापूर शहरातील मदिनानगर परिसरात आपलं जेवण आटपून bhagappa harijan बाहेर गल्लीत आला. गल्लीत येऊन शतपावली करावी असं त्याला वाटलं आणि तो गल्लीतच चकरा मारायला लागला. चकरा मारत असतानाच तिथं एक रिक्षा येऊन थांबली. इथं रिक्षा अशी अचानक येऊन का थांबली, रिक्षात कोण आहे हे समजायच्या अगोदरच रिक्षातून आलेल्या काही अज्ञात माणसांनी अचानक हरिजनवर हल्ला केला. या हल्लेखोरांनी हरिजनला आधी गोळी मारली. गोळी मारल्यानंतर जवळ असलेल्या धारदार शस्त्रांनी हरिजनच्या चेहऱ्यावर आणि शरीरावर क्रूरपणे वार केले. हे वार इतके भयंकर होते की bhagappa harijan जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडला आणि यातच त्याचा मृत्यू झाला. आता साहजिकच कुख्यात गँगस्टर असलेल्या हरिजनची अशा प्रकारे त्याच्याच घरासमोर हत्या झाल्यानं परिसरात खळबळ माजली. अर्थातच या संदर्भात वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्यात. पण हा bhagappa harijan नेमका होता तरी कोण, काय आहे त्याचा इतिहास, दोन हजार सतरा मध्ये काय घडलं होतं आणि त्याच्या खुनाच्या मागं नेमकं कोण आहे, या सगळ्या विषयांबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. ही गोष्ट सुरू होते एकोणीसशे सत्तरच्या दशकात सिंदगी तालुक्यातील देवणगाव गावात एक टोळी सुरू करणाऱ्या काशप्पा तावरखेडपासून. या काळात काशप्पाची टोळी खंडणी, कंत्राटी हत्या, दंगल आणि बलात्कारासारख्या गुन्ह्यात ऍक्टिव्ह झाली होती. तेव्हा भीमा नदीच्या खोऱ्यातल्या सगळ्या परिसरावर त्यांचं राज्य होतं. त्यानंतरही जबाबदारी त्यांचा मुलगा चंदप्पा हरिजनवर आली. तर चंदप्पा हरिजनवर पंचावन्नहून अधिक खुनाचे गुन्हे दाखल होते. पोलीस अनेक वेळा या लुटारू गुन्हेगारांना अटक करण्याच्या जवळ पोहोचायचे. पण विजापूर, गुलबर्गा जिल्ह्याच्या काही भागांमध्ये आणि महाराष्ट्राच्या सीमेवरील भागांमध्ये दहशत पसरवणारी ही गँग नेहमीच पोलिसांपेक्षा एक पाऊल पुढे होती. त्यामुळे अनेक वेळा त्यांच्यासाठी रचलेल्या सापळ्यातून पळून जाण्यात ते यशस्वी व्हायचे. नंतर चंदप्पा मे दोन हजारला महाराष्ट्रातल्या धोत्रे गावात गुलबर्गात झालेल्या पोलीस चकमकीत तो मारला गेला. पण bhagappa harijan त्या चकमकीतून वाचला. या चकमकीत त्यानंही पोलिसांवर गोळीबार केला होता. आता चंदप्पाचा मृत्यू झाल्यानंतर भागप्पानं टोळीचं नेतृत्व हातात घेतलं. पण ही गोष्ट चंदप्पाच्या भावाला म्हणजेच यल्लप्पा हरिजनला फारशी रुचली नाही. तो हळूहळू बाजूला पडत गेला. तेव्हापासूनच भागप्पा हा यल्लप्पाचा कट्टर प्रतिस्पर्धी असल्याचं बोलल्या जातं. पुढे ऑगस्ट दोन हजार सतराला विजापूरचा कुख्यात गुंड बनलेला bhagappa harijan विजयपुरा जिल्हा न्यायालयाच्या परिसरात आला. तेव्हा एका माणसानं त्याची भेट घेतली आणि गुड मॉर्निंग वगैरे करून निघून गेला. पण त्याच माणसानं बंदूक काढून भागप्पाच्या पाठीवर एक गोळी झाडली आणि नंतर पुढे येऊन त्याला तीन गोळ्या घातल्या असं बोलल्या जातं. तर काही जण पार्किंगच्या आवारात लपून बसलेल्या काही हल्लेखोरांनी त्याच्यावर गोळ्या घातल्या असं सांगतात.
एक गोळी त्याच्या छातीतून, दुसरी त्याच्या पोटाजवळ आणि एक त्याच्या कमरेजवळ घुसली होती, पण तरीही भागप्पा वाचला. नंतर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चौकशी दरम्यान भागप्पा हरिजननं त्याच्या गुन्हेगारी कारवाया आणि गुलबर्गाच्या आमदार व इतर राजकारण्यांशी असलेल्या कथित संबंधांबद्दलचे महत्त्वाचे पुरावे दिले होते. तसंच त्यानं दहा जणांची हत्या केल्याची कबुली सुद्धा दिली होती. सोबतच विजापूर आणि गुलबर्गा न्यायालयात प्रलंबित असलेल्या इतर सात खून प्रकरणांमध्ये तो सहभागी असल्याचं देखील त्याने कबूल केलं होतं असं बोलल्या जातं. विशेष म्हणजे त्यानं चंदप्पाचा मेहुणा मथुराज याचीही हत्या केल्याची कबुली दिली होती अशा देखील चर्चा. या हत्येमागे चंदप्पाचा मुलगा म्हणजेच भीमस्या असू शकतो अशी चर्चा आहे. या भीमस्याने भागप्पाला संपवण्यासाठी सुपारी किलर पिरप्पा हडपाडा याला नेमलं होतं असं बोलल्या जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार चौदा मध्ये चंदप्पाचा भाऊ बसवराज हरिजन याच्या हत्येमागही भागप्पाच होता असं बोलल्या जातं. भागप्पाकडे टोळीचं नेतृत्व असताना गँगवार मोठ्या प्रमाणात वाढला होता. त्याचं कारण तो अंडरवर्ल्डमध्ये आपला प्रभाव वाढवण्यासाठी शस्त्रांच्या तस्करीत ऍक्टिव्ह झाला होता असं काही जण सांगतात. तुरुंगवासाची शिक्षा पूर्ण केल्यानंतर भागप्पा अलीकडे मुदिनानगर येथे स्थायिक झाला होता आणि भागप्पाला अंडरवर्ल्ड पासून दूर राहून सर्वसामान्य माणसांसारखं जीवन जगायचं होतं, पण त्याआधीच त्याची हत्या झाली. गुन्हे केल्यानंतर कितीही पश्चाताप झाला तरी अंत हा दुर्दैवी आणि क्रूरपणेच होतो. हा इतिहास पुन्हा एकदा रिपीट झाला. या घटनेकडे तुम्ही कसं पाहता ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.